नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सिमला मिरचीची चटपटीत आणि मसालेदार अशी भाजी. ज्यांना सिमला मिर्च आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर सगळ्यात अगोदर एका कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं तापलं की इथे मी चार सिमला मिर्च कट करून घेतलेल्या आहेत. त्यातल्या बिया ज्या आहेत त्या काढून घ्यायच्यात. त्यासोबतच एक कांदा अशा पद्धतीने पील करून घेतलेला आहे. तर आता याला साधारणतः एक मिनिटभर तरी छान असं परतून घेणार आहोत. खूप जास्त नाही परतायचंय. याचा जो क्रंचीनेस आहे तो खूप छान लागतो भाजीमध्ये. तर परतून घेतलेली सिमला मिर्च आणि कांदा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर त्याच कढईमध्ये एक चमचाभर तेल टाकलेलं आहे. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे साधे चिरून घेतलेले आहेत. त्यासोबतच एक टोमॅटो चिरून घ्यायचा आहे. तर आता कांदा आणि टोमॅटो हाय फ्लेमवर फक्त सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊयात. या पद्धतीने जर कांदा आणि टोमॅटो परतल्यामुळे खूप मस्त चव येते भाजीला. त्यासोबतच दोन काश्मीरी लाल मिर्च घेतली आहेत, त्यासुद्धा यामध्ये परतून घेऊयात. साधारणतः एक मिनिटभर परतून झालं की एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचे. तर परतून घेतलेले सगळे जिन्नस एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. तर आता याची एक बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर आता फोडणी करूयात. तर फोडणीसाठी एका कढईमध्ये एक ते दीड टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. तर आता यामध्ये अर्धा चमचा जिरं घालूयात. जिरं छान फुललं गेलं की यामध्ये दोन तमालपत्र आणि चार ते पाच लवंग घातलेले आहेत. त्यासोबतच एक हिरवी वेलची आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. खूप जास्त गरम मसाले नाही घालायचे, फक्त थोडासा फ्लेवर आला पाहिजे इतकेच मी मसाले घातलेले आहेत. अर्धा मिनिट फक्त सगळे मसाले मी परतून घेतलेले आहेत. तर त्यामध्ये आपण जे वाटण बनवलं होतं ना ते घालून घेऊयात. तर आता याला मस्त असं मीडियम टू हाय फ्लेमवर तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर आता यामध्ये चमचाभर इतकी आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. आलं आणि लसणाची पेस्ट घातली की साधारणतः एक अर्धा मिनिट फक्त मी परतून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी एक चमचाभर लाल तिखट घातलेला आहे. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा धने पावडर घालून मिक्स करून घेतलं. तर इथे मी त्याच मसाल्याचं पाणी घातलेलं आहे.
त्यानंतर साधारणतः एक मिनिटभर तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. तर इथे मी गॅसची फ्लेम ही बंद केली होती, कारण दही मसाल्यांमध्ये गेलं की ते फाटतं, यामुळे मी गॅसची फ्लेम बंद ठेवली होती. त्यानंतर तीन ते चार चमचे इतकं दही घातलेलं आहे. दही घालून झालं की सगळं काही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम ऑन करून आपण ज्या भाज्या परतून घेतल्या होत्या त्या घालायच्या आहेत. सगळं काही मिक्स करून झालं की भाजी शिजली जावी यासाठी अर्धा कप इतकं पाणी घातलेलं आहे. त्यानंतर झाकण ठेवून लो फ्लेमवर साधारणतः एक तीन चार मिनिटं फक्त आपण भाजी शिजवून घेणार आहोत. तर इथे एक गोष्ट लक्षात असू द्या, आपण अगोदरच शिमला मिर्च परतून घेतली होती, त्यामुळे खूप जास्त वेळ नाही शिजवायची. तीन चार मिनिटांनंतर झाकण काढलं की याचा रंग आणि टेक्स्चर तुम्ही बघू शकता, खूप मस्त आलेला आहे. तुम्ही सुद्धा शिमला मिरची भाजी या पद्धतीने नक्की बनवून पहा, लहान मुले सुद्धा आवडीने खातील. तर या स्टेपला गॅस हा बंद करायचा आहे. तुम्ही ही भाजी चपातीसोबत किंवा गरम गरम फुलक्यांसोबत सुद्धा सर्व करू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली एक कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.